शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय ते आमचे जिवलग मित्र आहेत दत्तात्रय ठवरे पाटील, हे माझ्या स्वतःच्या गावात खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण पॅरागॉन कंपनीच्या पन्नास हजार एम क्यूबचा सॅंड फिल्टर या ठिकाणी त्याचं इन्स्टॉलेशन केलंय. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा असा आहे की मला बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आला की फिल्टर बसवच्या अगोदर कट्टा किती बाय कितीचा करायचा किंवा जो नॉन रिटर्न वॉल राहतो तो कुठे बसवायचा, एअर वॉल कुठे बसवायचा आणि दुसरी गोष्ट रिटर्न कसा काढायचा किंवा फिल्टर बसवल्यानंतर तो साफ कसा करायचा. तर आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे की ज्या ठिकाणी आता या ठिकाणी जर बघितलं साठ बाय साठची विहीर आहे आणि टोटल जे आहे ते रिंगमध्ये बांधून घेतली आणि खाली खाली पण म्हणलं तर पन्नास फूट खोली ही विहीर आहे. आता जर विहिरीचं म्हणलं तर पाणी तसं चांगलं आहे, पण ह्या ठिकाणाहून एक सात एकर टोटल क्षेत्र भिजतंय. त्या सात एकर क्षेत्रापाय आपण हा सँड फिल्टरचं या ठिकाणी इन्स्टॉलेशन आपण करतोय. टोटल जी पाईपलाईन आहे जी नवीन आपण काय केलंय तीन इंची केली आणि त्यानंतर आता ह्या ह्यामध्ये आपण साडेसात एच पीची मोटर आपण टाकणार आहे आणि त्याच्यावर हे सगळं इन्स्टॉलेशन आपण केलंय. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की जर आपण आता ह्या कट्ट्याचं जर सांगायचं म्हणलं तर आपण कट्टा काय केलाय, असा लांबीला जाय तो आठ फूट घेतलाय आणि रुंदीला आहे तो सहा फूट घेतलाय. म्हणजे आता ह्याला जर बघितलं तर ह्याला फक्त आपण काय केलंय, फक्त सेमी ऑटोमॅटिक फिल्टर या ठिकाणी त्याचं फक्त इन्स्टॉलेशन केलंय. ह्या ठिकाणी व्हेंचुरी आपण बसवली नाही. ह्याला आपण काय करणार आहे, इंजेक्टर पोर्टच्या द्वारे एस टी पीनं आपण जे काय खत आहे ते आपण देणार आहे. त्यामुळं इथला स्पेस कमी झाला. पण हा जर फिल्टर आपण इथं जरी घेतला तरी चालू शकतं. आणि आठ बाय सहाचा कट्टा का करायचा, तर व्हेंचुरी जर बसवायचं म्हणलं तर तुमची venturi plus filter plus semi automatic filter तो आहे तो एक ठिकाणी बसावा, यासाठी आठ बाय सहाचा कट्टा घेणं गरजेचं आहे. कट्टा केल्यानंतर चार पाच दिवस वाळू द्यायचा आणि त्यानंतर मग परत ना आपण त्याच्यावर फिल्टर बसवायचा. आता सर्वप्रथम आपण काय केलंय, फिल्टर बसवून घेतलाय. आता डायरेक्ट जे आहे आता ही प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आता प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा आपण ह्या पॅरागॉन कंपनीची काय ऍड वगैरे काय अजिबात करत नाही. मी जे काय डीलर आहे त्यांच्याद्वारे काम करतो, त्यामुळे जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते वारंवार शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न माझा असतोय. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा फिल्टरच का बसवायचा, हा बसवण्यापेक्षा दुसरा जरी कुठला तुमचा प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा असला तर तो फिल्टर बसवणं गरजेचं आहे. तर का जर जुना लोखंडी फिल्टर जर म्हणलं तर तो काय होतं, कालांतरानं पाच ते सात वर्षाच्या कालावधीत तो पूर्णपणे गंजून जातो आणि गंजल्यानंतर जेवढा तुम्ही खर्च केलेला राहतो तेवढा सगळा खर्च वाया जातो. आता ह्या फिल्टरचं जर वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर ह्या फिल्टरला आतून जर म्हणलं तर साधारणतः एक इंचाच्या आसपास, एक, एक इंचाचे पाऊण इंचाच्या आसपास जो आपली एच डी पी पाईप येते काळा गोटा, त्याचं टोटल आवरण येतं.
टाकी टाईप आणि त्यानंतर परत ना जे बाहेर आहे ते प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंग. म्हणजे आतून आता काय होतं, आता आतून एच डी पी पाईप असल्यामुळं पाण्यात जर कंटिन्यू पाणी ह्यात राहणार, ह्यामध्ये मशरूम खाली राहतं, परत ना सँड ह्यात राहते आणि पाणी राहतं, त्यामुळं कंटिन्यू ओलावा जो आहे त्यात राहतो. मग तेच लोखंडी फिल्टरमध्ये जर कंटिन्यू ओलावा राहिला तर काय होतं, ते गंज पकडतं आणि गंज पकडल्यानंतर शंभर टक्के फिल्टर हा खराब होतो. त्यामुळं ह्याला एच डी पीचं आतनं आवरण असल्यामुळं तो गंजायचा किंवा कुजायचा काय सुद्धा होत नाही. कंपनी सात वर्ष वॉरंटी देते, त्यामुळे सात वर्ष तर काय होत नाही, त्याच्यानंतर पण काय होत नाही. तुम्ही जर नव्यानं इन्स्टॉलेशन करत असाल तर अशा पद्धतीचा प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा जो फिल्टर आधुनिक पद्धतीने बनवलेला आहे त्या या ठिकाणी आपण बसवणं गरजेचं आहे. त्यामुळं जो आपला काय कालांतराने दहा पंधरा वर्षाचा खर्च होणार आहे तो या ठिकाणी आपला वाचला जाईल. आणि दुसरी गोष्ट, मेंटेनन्स ह्याला झिरो आहे. या ठिकाणी काय केलंय आपण, जो एच डी पी पाईप येतो विहिरीतून, या इथून आपण तीन इंचीची त्याला इनलेट दिली. त्यानंतर इथंच आपल्याला कंपनीने इनबिल्ट काय केलाय, हे फ्लशिंगसाठी पण ह्याचा उपयोग होतो. आणि तुमचा जो रिटर्नचा जर पाणी जास्त झालं, धरून चाललं एक थोडंसं आपल्याला तो पाणी तुम्हाला वर लावायचं आहे, तर ह्यातून तुमचा रिटर्न वाल सुद्धा ह्याला उपयोग करू शकता. त्यानंतर आता या ठिकाणी सँड भरली ह्या इथपर्यंत आणि कंपनीचा इनबिल्ट ह्याला एअरवाल आलाय. त्याच्याच पुढं तुम्ही इथं व्हेंचुरी वगैरे काय पण बसवू शकता, व्हेंचुरी म्हणा किंवा इंजेक्टर पोर्ट जो इंजेक्टर भेटतो तो सुद्धा बसवू शकता. आणि त्याच्या पुढं सेमी ऑटोमॅटिक. आता ह्या बऱ्याच शेतकरी बांधवांना अजून पण सेमी ऑटोमॅटिक फिल्टर विषयी माहिती नाही. आता आपण जर रेग्युलर फिल्टर बसवतो लोखंडी पहिलं जुनं, ते असतात स्क्रीन फिल्टर. मग ते स्क्रीन फिल्टर काय काम करतात, तर ते पण फिल्टर पाणी फिल्टरेशनचंच काम करतात, पण हा फिल्टर त्याच्यापेक्षा वेगळा आहे, आधुनिक पद्धतीने बनवलेला. त्याला जर साफ करायचं म्हणलं तर त्याला काढून मोटर बंद करून धुवावा लागतो आणि त्यानंतर परत टाकावा लागतो, त्यामुळे वेळ जातो आणि ताप पण वाढतो. आता ह्या फिल्टरचं जर वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर डायरेक्ट तुम्ही हा ह्याला वाल येतो, ऑलरेडी इनबिल्टच आहे कंपनीचा, हा चालू केला चालू मध्येच फिल्टर काय मोटर वगैरे बंद करायची काय आवश्यकता नाही. आणि त्यानंतर हा हँडल आहे, ह्या ठिकाणी तुम्ही हा असा फिरवू शकता, आतमध्ये ती ब्रश आहे त्याला ऑटोमॅटिकली क्लिनिंग जी आहे ती त्याची होते. आता त्याच्याच पुढे आपण काय केलं, डायरेक्ट जे आपली रानात जाणारे शेतात जाणारे जे पाईप आहे ते आपले हे केले. आता आपण विषय काय केलाय की ह्या ठिकाणी NRV बसवलाय, कुठं बसवलाय तर फिल्टरच्या बॅक साईडला. फिल्टर जर बघितला तर इकडे ह्या फिल्टरचे आउटलेट इथं आहे. आता नॉन रिटर्न वाला आपण कुठे बसवला तर इकडे बसवलाय. फिल्टरच्या जर पलीकडे साईडला बसवला तर त्याचा काय उपयोग होत नाही, कारण फिल्टर मधून पाणी आता इकडे जर बघितलं तर हेलला म्हणजे जरा वरती रान आहे, त्यामुळे पाणी आपलं थांबलं तिथंच पाहिजे. ज्यावेळेस आपली लाईट बंद होईल, ज्यावेळेस आपली लाईट जाईल, मोटर आपली बंद होईल, त्यावेळेस पाणी जे आहे ते टोटली पाईपलाईन मधलं नॉन रिटर्न वाल असल्यामुळं टोटल पाणी जे आहे ते आपलं इथं थांबलं पाहिजे. आणि आपण काय केलं या ठिकाणी, आता खरं तर एअरवालची गरज होती, पण ह्या ठिकाणी एअरवाल आपण टाकला नाही. कारण का तर आपण ज्या ठिकाणी चेंबर काढल्यात त्याला एअरवाल आपण प्रत्येक ठिकाणी करून घेतल्यात आणि लॉंग डिस्टन्स काय पाईपलाईन नाही, हे जवळच्या जवळ आहे, एका ठिकाणी क्षेत्र आहे आणि जवळच्या जवळ आहे, त्यामुळे इथं काही एअरवाल आपण डबल काढला नाही. त्यामुळे ह्या ठिकाणी आपण काय टाकला NRV तर डायरेक्ट आपलं पाणी जे आहे ते ह्या ठिकाणी जर थांबलं तर ज्यावेळेस आपली मोटर स्टार्ट होईल, ज्यावेळेस आपल्या फिल्टरमधून पाणी फिल्टरेशन होऊन येईल, त्यावेळेस पाणी जे आहे ते झटकेपट जे आहे ते रानात जावं. त्यामुळं काय होतं, ज्या जर नॉन रिटर्न वॉल जर नसला तर पायपा जेवढं पाणी जेवढं आहे आपलं पाईपातलं, आता पाईप जर लाईन जर बघितलं तर उंचावर रान आहे, पाईपलाईन अशी ढळती जात गेली आणि त्यामुळे मोटर जर बंद झाली तर टोटल पाणी जे आहे ते NRV जर इथं नाही टाकला तर टोटल पाणी जे आहे ते इथपर्यंत येऊ शकतं. आणि आता हे फिल्टर एक आपण काय केला, उंचावर केलाय, पण फिल्टर जर खाली असला किंवा तुमचा फिल्टरच जर नसला तर ते डायरेक्ट पाणी काय होतं तुमचं डायरेक्ट मोटरीला जातं आणि मोटर उलटी फिरते, त्यामुळे मोटरीसुद्धा हेडला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे NRV बसवणं गरजेचं आहे. जर तुम्ही फिल्टर जर बसवला तर फिल्टरच्या ह्या साईडला बसवा, फिल्टर जर तुमचा नसेल तर तुम्ही त्या साईडला ज्या ठिकाणी आपण पाईपलाईन पाईप आणि तिकडून आपले एच डी पाईप ज्या ठिकाणी कनेक्ट करतो त्या ठिकाणी NRV बसवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं काय होतंय की ज्यावेळेस आपली मोटर बंद होईल त्यावेळेस काय होतं, पाण्याच्या बरोबर एअर ही त्याबरोबर आले जातो आणि त्यामुळे एअर आल्यामुळं जर तुम्ही जर त्या ठिकाणी एअर वॉल जर नाही काढला आणि NRV जर नाही बसला बसवला तर तुमची फोर के जी असू द्या किंवा सिक्स के जी, माझ्या तर बघण्यात आजपर्यंत आले की सिक्स के जी पाईपा सुद्धा एअरमुळं एअरच्या दाबामुळं चमल्या गेल्यात, त्यामुळं तो खर्च आहे तो तो वाढू शकतो, ज्यामुळं तुम्हाला त्रास जो आहे तो शंभर टक्के त्यामुळे होणार. त्यामुळं तुम्ही जर नव्यानं इन्स्टॉलेशन जर करत असाल तर अशा काय बारीक सारीक गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुमचा तुम्हाला जे होणारा जो पुढे त्रास आहे तो अजिबात होणार नाही. आता या ठिकाणी आमचे मित्र आहेत दत्तात्रय ठवरे पाटील, त्यांच्या प्लॉटवर आपण या ठिकाणी टोटल जे आहे ते इन्स्टॉलेशन केलंय. शेतकरी बांधवांनो, आपल्याला टोटल इन्स्टॉलेशन आणि ही फिल्टरविषयी माहिती ही कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.